Dhamangaon railway येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आयोजित जाहीर सत्कार आणि भूमिपूजन समारंभास उपस्थित राहून विविध विकास कामाचे भूमिपूजन केले. तसेच धामणगाव येथील नागरिकांच्या वतीने सत्कार स्वीकारला आणि लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये कलेच्या केलेल्या सहकार्याबद्दल समस्त धामणगाव विधानसभा क्षेत्रामधील नागरिकांचे आभार मानले. या प्रसंगी काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडी शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे सांगितले. यावेळी प्रामुख्याने खासदार अमर काळे, बबलू देशमुख, जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी अमरावती ग्रामीण, माजी आमदार वीरेंद्र जगताप, शंकर कुंभार, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अमरावती, बाळासाहेब कोहने, संचालक जिल्हा मध्य सहकारी बँक अमरावती, श्रीकांत गावंडे, संचालक जिल्हा मध्य सहकारी बँक अमरावती, कविता श्रीकांत गावंडे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगाव, मंगेश बोबडे, उपसभापती, प्रवीण वानखडे, सचिव, रमुशेठ मालपाणी, समाजसेवक यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगावचे सर्व संचालक मंडळ तसेच धामणगाव मतदारसंघामधील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, सन्माननीय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Salman Khan, the sting operation news, Dhamangaon railway.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.